मॉर्निंग.
मी सुरेखा निळू पाटोळे, माजलगाव.
येस, माजलगावरून बोलतायत सुरेखा पाटोळे मॅडम. सुरेखा पाटोळे मॅडम, बाय बॅकग्राऊंड आपण काय करता?
सर, मी एक हाऊस वाईफ आहे.
ओके, आपण हाऊसवाईफ आहात आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत
कॉमर्स प्लॅटफॉर्म
कशासाठी जॉईन झाला होतात आणि कधी?
सर, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत मी 1.5 वर्षापूर्वी जॉईन झाले होते माझ्या वाढलेल्या वजनामुळे.
ओके.
आणि हो सर, आणि माझं सर 10 किलो वजन कमी झालं 3 महिन्यामध्ये.
10 किलो वजन कमी झालं 3 महिन्यामध्ये.
हो सर.
ओके, खूप खूप अभिनंदन. प्रथमतः मला सांगा, आपण या फॅमिली सोबत वजन कमी करण्यासाठी जॉईन झाला होता?
हो, येस सर.
बरोबर. मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडण्यापूर्वी वजन कमी करण्यासाठी आपण काही प्रयत्न करत होतात?
हो सर, प्रयत्न तर खूप केले. YouTubeवर बघून सोप पाणी पिले, मध 2-2, 3-3 लिटर पिले, त्याच्यानंतर लिंबू पाणी पिले. भरपूर प्रयत्न भरपूर केले. जे सांगतील ते प्रयत्न म्हणजे प्रत्येक जण YouTubeवर बघून केले, कुणी आणखी काही सांगितलं तर ते केलं, पण मला काही रिझल्ट आला नाही. 2-2, 3-3 किलोमीटर चालायला पण जायचे, पण फरक काहीच पडला नाही.
ओके, म्हणजे आपण मध पाणी, लिंबू पाणी आणि चालायला जाणे असे प्रयोग केले, परंतु त्यातून काही वजन कमी झालं नाही. किती दिवस करत होतात हा प्रयत्न आपण वजन कमी करण्यासाठी?
सर, मी हा प्रयत्न 7 ते 8 वर्षापासून करत होते.
ओके, 7-8 वर्ष झालं.
आणि सगळे विचारत होते की इतकं वजन पहिलं इतकं नव्हतं, आता इतकं वजन झालं. आणि त्या वजनामुळे सर म्हणजे माझ्या छातीत चमक पण निघत होती. मी डॉक्टरांकडे पण गेले होते. डॉक्टरांनी मला वजन कमी करण्यास सांगितलं, पण कसं कमी करायचं हे समजत
ओके, काय त्या वाढलेल्या वजनामुळे चमक निघत होती, अजून काय काय होत होतं बरं?
म्हणजे माझ्या छातीत चमक निघायची, माझे गुडघ्यातून आवाज यायचा, गुडघे दुखायचे, कंबर दुखायची, पाठीतून आग निघायची जास्त काम केल्यानंतर. आणि चालताना धाप लागायची.
येस. येस,
हो सर.
हे सगळं होत असताना म्हणजे वाढलेल्या वजनामुळे होत होतं, पण डॉक्टर साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं की वजन कमी करा.
हो सर. पण कसं कमी करायचं ते सांगितलं नव्हतं.
हा सगळ्यात मोठा पार्ट आहे की कसं कमी करायचं हे सांगितलं नव्हतं. कमी करायचं त्यांनी सजेशन दिलं होतं, परंतु कसं कमी करायचं हे नव्हतं सांगितलं. आणि मग आपण त्याच्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत होतात की जसं तुम्ही सांगितलं की मध पाणी, लिंबू पाणी, चालायला जाणं, फिरायला जाणं, 5-7 वर्षापासून करत होतात. किती किलो वजन कमी झालं 5-7 वर्षामध्ये?
तर माझं एक पण किलो वजन कमी झालं नाही. उलट माझं वजन वाढत गेलं सर. कारण मला वर्कआउट सोबत आणि व्यायामासोबत काय खायचं हेच माहिती नव्हतं. काय हो, मी करायचे, पण मला काय खायचं हे माहीत नसल्यामुळे उलट माझं जास्त वजन वाढत होतं.
ओके, माहीत नसल्यामुळे जास्त वजन वाढत होत.
कारण हो सर.
कारण सर मी चालायला जायचे, पळायला जायचे ना, तर सर मला भूक लागायची. माझ्या म्हणजे भूक लागल्यानंतर मला असं वाटायचं की मी काय खाऊ आल्यानंतर आणि मी उलट डबल जेवण करायचे. त्याच्यामुळे जास्तच वजन वाढत चाललं होतं.
ओके, म्हणजे एक्सरसाइज वगैरे चालून फिरून आल्यानंतर तुम्हाला जास्तीची भूक लागायची आणि आपण जास्तीच्या कॅलरी गेन करत होता, त्यामुळे वजन कमी व्हायचं सोडून
उलट वजन वाढलं सर.
मग या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर काय चेंज केलं की ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी झालं बरं मग?
सर या गोल्डन स्टार फॅमिली बरोबर आल्यानंतर तर मी जेवण काय खायचं ते सकस संतुलित आहार आणि डेलीचा वर्कआउट, 100% कोचचं गाईडनेस हे सगळं ऐकलं सर आणि काय खायचं, कसं खायचं हे माहिती झाल्यानंतर माझ्या सर पूर्ण डिसऑर्डर 3 महिन्यातच कमी झाल्या आणि मी आता खूप हेल्दी आणि हॅपी आहे सर.
काय कोणत्या कोणत्या डिसऑर्डर कमी झाल्या तुमच्या?
सर माझ्या गुडघ्याचा त्रास कमी झाला आणि सर माझं सीझर झाल्यामुळं माझं पोट खूप वाढलेलं होतं आणि त्यामुळं सर माझं कंबर पण दुखायचं, म्हणजे सकाळी उठल्यानंतर मला बसायला पण येत नव्हतं. तर माझा कमराचा त्रास पूर्णपणे गायब झाला. त्याच्यानंतर पाठीचा त्रास गायब झाला, पाठीत आग निघायची ती आणि गुडघ्याचा आणि चमक निघायची ती पण कमी झाली. तर मला कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं होतं ना, त्याच्यामुळे सर मला हो.
ओके, कोलेस्ट्रॉलचं पण प्रमाण वाढलं होतं तुमचं.
हो सर.
बघा या ठिकाणी या वाढत्या वजनाबरोबर त्यांचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा वाढलेलं होतं, ते कमी झालं, नॉर्मल झालं.
हो सर.
कोलेस्ट्रॉलसाठी काही मेडिसिन वगैरे घेत होतात आपण?
नाही सर, मेडिसिन वगैरे काहीच घेतलं नाही. मी ज्यावेळेस या फॅमिलीत आले ना, त्यावेळेस मी म्हणजे मला सर आज मी जशी या फॅमिलीत आले सर, मला एक सर्दीची गोळी पण माहीत नाही सर.
क्या बात आहे, अमेझिंग, अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन. या ठिकाणी पाहू शकतो त्यांनी नियर अबाउट 9 ते 10 kg fat loss केलाय. किती महिन्यामध्ये हा ट्रान्सफॉर्मेशन झाला बरं आपला?
तर माझा पहिल्या 3 महिन्यामध्येच पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे पूर्ण बदल झाला याच्यामध्ये. वजन पण कमी झालं आणि माझ्या सर्व डिसऑर्डर कमी झाल्या सर.
वजन पण कमी झालं आणि सर्व डिसऑर्डर पण कमी झाल्या. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हा त्यांच्यामध्ये झालेला बदल आहे. आणि त्यांनी सांगितलं जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराचं दररोज सेवन, डेली बेसिसवरती वर्कआउट आणि कोचचं योग्य मार्गदर्शन, या पद्धतीने त्यांनी 3 महिन्यात 10 kg fat loss केला आहे. अमेझिंग फॅट लॉस त्यांचा झालेला आहे. तर काय सांगाल एकंदरीत सुरेखा मॅडम, मग तुम्ही 5-7 वर्ष झालं वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत होतात आणि या गोल्डन स्टार फॅमिलीत जॉईन झाल्यावर 3 महिन्यात एवढा छान बदल झालाय, लाईफ चेंज झाले आणि तुमच्या सगळ्या डिसऑर्डर पण कमी झाल्यात त्याबरोबर. या सकस संतुलित आहारामध्ये अशी काय जादू आहे की तुमच्यामध्ये हा बदल केला? कारण की तोच तुमच्या जीवनात नव्हता, बाकी एक्सरसाइज वगैरे तुम्ही ऑलरेडी करत होता.
हो सर, सगळं होतं माझ्या जीवनामध्ये, पण मेन सर माझ्या जीवनामध्ये जे सकस संतुलित आहार आणि ही फॅमिली नव्हती सर. आता मी खूप खुश आहे आणि मी प्रत्येकाला एकच सांगेन, की तुम्ही पण या फॅमिलीमध्ये या आणि वर्कआउट आणि हा डेली बेसिसवर सकस संतुलित आहार प्रत्येकाने हा घेतला पाहिजे. कारण आपल्या शरीराला जे पाहिजे सर, ते याच्यातून भेटतंय. मला माझ्या मिस्टरांना अगोदर भरोसा नव्हता, पण आता खरंच त्यांना पण भरोसा आलाय. त्याच्यामुळं मी सकस संतुलित आहार या फॅमिलीचे आणि माझे ग्रेट कोच यांचे खूप खूप धन्यवाद करेन सर.
येस. खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती परंतु प्रत्येकाचा वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी आणि निरोगी.